शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलीची घोषणा केल्यानंतर सरकारने आता आज महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. कर्जमाफीला वेळ लागू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने पेरणी करता यावी, बियाणं खरेदी करता यावं यासाठी आज दहा हजार रुपये मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक आज झाली आणि या बैठकीमध्ये सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. ही दहा हजार रुपयांची मदत बँकांतर्फे दिली जाणार आहे आणि त्याची हमी राज्य सरकार घेणार आहे, असाही निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. कर्जमाफीच्या प्रक्रियेला वेळ लागणार असल्यानं शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदी आणि शेतीच्या कामांसाठी दहा हजार रुपये तातडीने दिले जातील अशी दिले जावेत अशी मागणी शिवसेनेचे नेते आणि परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केली होती. पण सुकाणू समितीसोबत झालेल्या बैठकीतच हा निर्णय घेण्यात आला होता असं CHANDRAKANT PATIL यांनी स्पष्ट केलंय.
जे अल्पभूधारक आहेत पाच एकरच्या खाली, ज्यांचा निर्णय दोन जूनला पहाटेच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला, त्यांच्या बाबतीमध्ये फार वेळ न थांबता, कारण ते छोटे शेतकरी आहेत, त्यातल्या ज्यांना सरसकट नाही, त्यातल्या ज्यांना पेरणीसाठी सुद्धा मदत लागणार आहे आणि एन पी एमुळे त्यांना पेरणीसाठी जे ते पाच दहा हजार हवे तेही मिळत नाहीत, म्हणून मग उसनवारी करावी लागते, त्यांना आपण तात्पुरते दहा हजार रुपये देऊ देण्यासाठी बँकांना सूचित करू आणि बँकांना सरकारची हमी देऊ की आमचा निर्णय लागेल तो लागेल, तोपर्यंत तुम्ही यांना द्या, आम्ही याला रिस्पॉन्सिबल आहोत. ही अमाऊंट ही खूप मोठी अमाऊंट नसेल, कारण मोठ्या प्रमाणावर पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळे त्यातल्या ज्या शेतकऱ्याला हव्या आहेत त्याला त्याला ती लागेल तेवढ्या अमाऊंट ह्या हमी दिल्यानंतर, म्हणजे नॅशनलाइज बँकांनी फक्त एवढंच म्हटलेलं आहे की बाबा त्याच्या थकीतमध्ये दहा हजार द्यायचे असेल तर वीस हजार ची हमी तुम्ही द्या, तर मग ते थकीतमधून आम्हाला बाहेर काढता येईल आणि मग आम्हाला त्याला दहा हजार देता येईल. म्हणजे थोडक्यात जिल्हा बँकांच्या बाबतीमध्ये दहा हजारची सरकार हमी द्यावी लागेल, नॅशनलाइज बँकेच्या बाबतीमध्ये वीस हजारची द्यावी लागेल.
ती रक्कम किती लागणार दादा?
ही हां
रक्कम किती लागणार आहे? अमाऊंट किती लागेल?
नाही, तर माझं असं मत आहे की ती फार मोठी अमाऊंट लागणार नाही, याचं कारण पेरण्या बऱ्यापैकी झाल्या, पण तरीही सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे असा शेतकरीसुद्धा एक असेल, शंभर असतील, हजार असतील, लाख असतील की ज्याला पेरणीसाठी सुद्धा अडचण आहे आणि एन पी एमुळे पैसे मिळणार नाही, त्याला पैसे मिळतील अशी राहत, असा रिलीफ आपण त्याला दिला आहे.
आपण बघितलं एकीकडे आता सरकारने सांगितलंय की शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे सरकारने आता विरोधकांशी संपर्क साधण्यास सुरुवात केलेली आहे. कर्जमाफीचे निकष काय असावेत यासाठी सरकारने जो मंत्रिगट स्थापन केलेला आहे त्या मंत्रिगटाचे अध्यक्ष CHANDRAKANT PATIL यांनी काल शरद पवार, अजित पवार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण या सगळ्यांची काल भेट घेतली आणि या भेटीमध्ये कर्जमाफीचे निकष काय असावेत, त्यानंतर शे कर्जमाफी करताना प्रक्रिया कशी असावी या सगळ्या गोष्टींची चर्चा केल्याची माहिती आज खुद्द CHANDRAKANT PATIL यांनी दिलेली आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा चर्चा करणार असल्याचं CHANDRAKANT PATIL यांनी सांगितलं आहे. आज उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरेंची वेळ मिळू शकली नाही, म्हणून आता उद्धव ठाकरेंना उद्या भेटणार असंही CHANDRAKANT PATIL यांनी स्पष्ट केलं आहे. पण विरोधकांशी नेमकी काय चर्चा केली हे CHANDRAKANT PATIL यांनी सांगितलं आहे.
परवा राज्य सरकारने जो शेतकऱ्यांच्या कर्जमाफी कर्जमुक्तीसंबंधी निर्णय जो केलेला आहे त्या विषयामध्ये सर्व पक्षांच्या नेत्यांची आणि सर्व शेतकरी संघटनेच्या नेत्यांची सहमती व्हावी यासाठी एक समिती करायची ठरलेली आहे आणि तशी नावं येतील त्याप्रमाणे समितीच्या फॉर्मल बैठका सुरू करू. पण त्याआधी एकेकाला पर्सनली भेटणं, व्यक्तिगत भेटणं आणि अतिशय डिटेलमध्ये चर्चा करणं सुरू आहे. त्याप्रमाणे काल राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकजी चव्हाण यांची माझी खूप सविस्तर भेट झाली आणि काल संध्याकाळी देशाचे माजी कृषी मंत्री माननीय शरद पवारांची भेट झाली. पवार साहेबांच्या बरोबर त्यावेळेला माननीय अजितदादा आणि माननीय जयंतराव पाटील पण उपस्थित होते. आणि नेमका सरकारने काय विचार केलेला आहे आणि आपलं सगळ्यांचं सहकार्य ह्यात काय अपेक्षित आहे अशी आमची चर्चा झाली. त्याच्यामध्ये हे लवकरात लवकर इव्हॉल्व होणं म्हणजे थोडक्यात सगळ्यांचं एकमत होणं हे आवश्यक आहे. तर शेतकरी जो टांगणीला लागला आहे, म्हणजे निर्णय आपण केला आहे पण जोपर्यंत सहमतीने याचा प्रस्ताव तयार होणार नाही तोपर्यंत कॅबिनेट नोट येणार नाही आणि त्यामुळे लवकरात लवकर ह्या विषयावर सगळ्यांनी सहमती करावी. मग त्याचा निकष हाच मेजर मुद्दा आहे, कारण त्याच्यातलं सरसकट विषयाची स्पष्टता आता जवळजवळ सगळ्यांना झाली आहे की सरसकट म्हणजे थकीत सर्वांचं कर्ज. आता ह्या थकीत सर्वांचं कर्जामध्ये <clears throat> कोणाकोणाला ही कर्जमाफी द्यायची आणि कोणाकोणाला एक्सक्लूड करायचं या बाबतीमध्ये आम्ही काय म्हणण्याचंच कारण नाही. मोठ्या प्रमाणावर लोकांमधून प्रतिक्रिया येतात आणि प्रामुख्याने शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी वारंवार जी मांडणी केली आहे की ज्याला आवश्यकता आहे, जो गरजू आहे, जो खूप कचाट्यात सापडलेला आहे परिस्थितीच्या, अशांना झाली पाहिजे. मी माननीय उद्धवजी ठाकरेंची भेट मागितलेली आहे. आज माननीय आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळे आज मला ती भेट मिळाली नाही. उद्याच्या भेटीसाठी मी प्रयत्नामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा या विषयामध्ये मी बोलेन आणि सगळ्यांनी मिळून एकदा ही जी सरसकट कर्जमाफी सगळ्यांची मागणी होती जी मान्य आपण केली त्यातले निकष ठरवून लवकरात लवकर कॅबिनेट नोट आपण आणू.